शक्तिपीठ महामार्गामुळे मराठवाड्याचा दुष्काळ हटणार आहे असा नवा शोध देवेंद्र फडणवीस यांनी लावलेला आहे मराठवाड्याच्या दुष्काळाची एवढी काळजी असेल तर देवाभाऊ हे शक्तिपीठाचे शहाऐंशी हजार कोटी रुपये मराठवाड्याला आणि पश्चिम विदर्भाला दुष्काळ हटवण्यासाठी द्या त्यातून बरेचशी रखडलेली जलसंपदा विभागाची कामं पूर्ण होतील माझी अशी माहिती आहे त्याच्यावर देवाभाऊनी प्रकाश टाकावा गेल्या चार वर्षामध्ये मंजूर झालेली अनेक जलसंसाधनाची कामं विशेषतः लघु पाटबंधारे मध्यम पाटबंधारे प्रकल्प निधी अभावी रद्दबातल केलेली आहेत मी अत्यंत जबाबदारी बोलतो मग ती का रद्द केली आणि रद या शक्तीपीठासाठी जो काही भराव लागणार आहे त्या भरावासाठी काढणाऱ्या मुरमातून नवी शेततळी होणार त्यातून जे ओढ्याचे नाल्याचे प्रवाह आहेत त्या प्रवाहाला बंधारे घालून त्यातून पाणी अडवणार हे स्वप्न म्हणजे चिल्ली की हजार सपने असं म्हणावं लागेल पाणी अडवायला तशी साईट लागते ती साईट या शक्तीपीठ महामार्गाच्याच मार... रस... मार्गावर कुठं असेल याची काही गॅरंटी देता येत नाही मुळामध्ये शक्तीपीठाची गरजच नाही नागपूरचेच गडकरी साहेब आहेत त्यांच्याकडे दळणवळण मंत्रीपद आहे त्यांना सांगा या मराठवाड्याचा विकास करण्यासाठी आता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं जो चार पदरी रस्ता केला आहे तो आठ पदरी करायला सांगा केंद्र सरकारच्या पैशातनं होऊन द्या त्याचं रुंदीकरण करा आणि हे शहाऐंशी हजार कोटी रुपये देवाभाऊ मराठवाड्याच्या आणि पश्चिम विदर्भाच्या दुष्काळासाठी द्या आम्ही तुमचं अभिनंदन करू विरोधासाठी विरोध आम्ही कधीच करत नाही पण कुणाच्या तरी स्वार्थासाठी भ्रष्टाचारासाठी जनतेवर कोणी प्रकल्प लादत असेल तर आम्ही प्राणपणानं त्याला विरोध करतो हे लक्षात घ्या चॅनेलला करा आणि